पीडितेच्या योनीमध्ये एकशे पन्नास ग्राम वीर्य असल्याच्या बातम्यांवर आली प्रतिक्रिया. कोलकाता येथील भीषण बलात्काराबाबत चुकीची माहिती दिली जात आहे. एकशे पन्नास ग्रॅम वजनाच्या वीर्याचा अहवाल दिशाभूल करणारा आहे. शवविच्छेदनासाठी घेतलेल्या पुनरुत्पादक भागाचे वजन एकशे पन्नास ग्रॅम आहे. महुआ मोइत्रा यांनी समोर येऊन असे म्हटले आहे. प्रशिक्षणार्थी डॉक्टरचे शवविच्छेदन तीन डॉक्टर आणि न्यायदंडाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या संपूर्ण प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आले. ते म्हणाले की गुन्ह्याच्या ठिकाणी छेडछाड करण्यासाठी बांधकाम केले जात असल्याच्या बातम्याही चुकीच्या आहेत. गुन्हा घडल्यानंतर जागा सील करण्यात आली. आरोग्य सचिव डॉक्टर आणि विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी गेले असता विद्यार्थ्यांनी शौचालय बांधण्याची विनंती केली, त्यामुळे विश्रामगृहात काम करण्यात आले, अशी प्रतिक्रिया महुआ मोइत्रा यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून दिली आहे.